आजची रेसिपी आहे तुरीचं कालवण मसालेदार खूप छान. मी Amrapali Amrapali recipe YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तूर सहा ते सात तास भिजत घातली होती. छान तूर भिजून झालेली आहे. आता ही आपण कुकरला शिजून घेऊ घेऊया चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत. आता लागणारं साहित्य, दोन कांदे घेतले, ते बारीक चिरून घेतले, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ हिरवी मिरची, थोडीशी जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून हे वाटण वाटून घेणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये कडधान्य खायला खूप छान असतात आणि ते पचनही होतात. व्हिडिओ संपूर्ण बघा. आता हे वाटण वाटून घेतलं आणि आपली तूर ही अख्खी तूर शिजून झालेली आहे. आता कढई गरम होताच त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम होताच त्यामध्ये जिरं, मोहरी, कांदा हे जिन्नस टाकून आता या तेलामध्ये परतून घेऊया. कांदा जास्त भाजायचा नाही. आता त्यामध्ये चिमूटभर हळद, हे सर्व साहित्य आता तेलात भाजून घेऊया आणि वाटण टाकून घेतलं तेही भाजून घेऊया. आता सर्व साहित्य भाजून झालेलं आहे छान. आता यामध्ये आपण तूर शिजवून घेतलेली आहे, ती तूर मिक्स करूया. मुलांच्या डब्याला बनवली मी आज रेसिपी, झटपट, इजी आणि खायला टेस्टी आहे. आता सर्व आपण तूर एकत्र करूया. मिक्स करून घेतलेली आहे मसाल्यात. चवीपुरतं मीठ, कोथिंबीर, गरम मसाला एक चम्मच, एक चम्मच सुहाना मसाला, हे दोन मसाले मी टाकून घेतले. हे छान परतून घेऊया. इतका छान सुगंध येतोय, खूप छान भाजी तयार झालेली आहे आपली. व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.